नमस्कार. 25 मार्चच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. yawal शहरात सरस्वती शाळेजवळील मध्यवस्तीत सैनिक जवानाच्या घराला आग. yawalला ग्राम सुरक्षा दलात काम करणाऱ्या तरुणांना जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी केले मार्गदर्शन. corona विषाणूच्या कार्यकाळात मरण पावलेल्या कुटुंबांना शासनाच्या मिशन वात्सल्य अंतर्गत मदत. yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये फायर युनिटची पाहणी. सावखेडा सीम येथे आदिवासी तडवी भिल्ल समाज सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन. बिनशेती प्लाट क्षेत्राच्या तुकडे खरेदीस मान्यता देण्यासाठी माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांचा मंत्रालय स्तरावर पाठपुरावा. yawal शहरात म्हसोबा मंदिराजवळ अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचे आयोजन. डांभुर्णी येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी डॉक्टर विवेक चौधरी तर व्हाईस चेअरमनपदी बाळकृष्ण सोनवणे यांची बिनविरोध निवड. तर न्हावी गावात जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जनजागृतीपर कार्यक्रम, गावात काढलेली रॅली ठरली लक्षवेधी. डेनिम शोरूम yawal शहरामध्ये फॅन्सी ड्रेस आकर्षक दरामध्ये आणि विविध प्रकारच्या डिस्काउंटमध्ये उपलब्ध. yawal शहरवासियांसाठी आता फॅन्सी ड्रेस खरेदीसाठी जळगाव किंवा भुसावळ जाण्याची गरज नाही. yawal शहरामध्येच yawal शहरातील तालुका शेतकी संघात नवीन भव्य असं शोरूम आपल्या सेवेत दाखल झाले आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. Denim showroom yawal. आता बघूया सविस्तर घडामोडी. आज yawal शहरात दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास सरस्वती विद्यालयाला लागून असलेल्या मध्यवस्तीत एका घरात आग लागली. या आगीचा विळखा परिसरात वाढू नये म्हणून नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. मात्र या आगीमध्ये गावातील एका घरातील पूर्ण साहित्य जळून खाक झालं असून लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. शहरात सरस्वती विद्या मंदिर जवळ मदन भोईटे हे कुटुंबासह राहतात. ते गेल्या काही दिवसापासून आपल्या नातेवाईकांकडे बुलढाणा येथे गेलेले आहेत. तेव्हा आज शुक्रवारी दुपारी त्यांच्या बंद घराला अचानक आग लागली. सदर प्रकार नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी तातडीने आग विझवण्यासाठी प्रयत्न केले व या आगीचा विळखा परिसरात पसरू नये म्हणून सतर्कता घेतली. यात मोठ्या प्रमाणावर नागरिक एकत्र येऊन या नागरिकांनी आग आटोक्यात आणली. या प्रभागातील नगरसेविका रुक्माबाई भालेराव यांचे चिरंजीव गणेश महाजन, नगरसेविका कल्पना वाणी यांचे पती दिलीप वाणी, राजेश श्रावगी, नगरसेवक अभिमन्यू चौधरी, अर्शद मोमीन, आकाश भोईटे, अतुल भोईटे, योगेश जाधव, गफ्फार मोमीन, आशिक शेख, किरण वाणी, सुनील भोईटे, गेंदा कदम, भैया भोईटे, पद्माकर चौधरी, शेख असलम मोमीन, जमील कुरेशी, इलियास शेख, दीपक वाणी, शेख अल्ताफ, शेख समद, केंटल चौधरी, भैया चौधरी, राहुल चौधरी, सोनू शेख, पियुष वाणी, प्रणव कापुरे, पराग भोईटे, बंडू महाजन, बापू भोईटे, बापू चौधरी, शांताराम कोळी, शुभम भोईटे, यशवंत बारी, बापू टेलर, गणेश भोईटे, कन्हैया वाणी आदींनी आग विझवण्यासाठी परिश्रम घेतले. मिळताच यावलचे तहसीलदार महेश पवार यांनी मंडळाधिकारी shekhar तळवी, तलाठी ईश्वर कोळी यांना घटनास्थळाची पाहणी करण्याची सूचना केली. तेव्हा घटनास्थळावर shekhar तळवी आणि ईश्वर कोळी यांनी पाहणी केली आहे. मात्र घराचे मालक अद्याप घरी परतले नसून पंचनामा अद्याप व्हायचा बाकी आहे.
लकड़ा है रे उसमें तो। ये तो स्कूल दिख रही नहीं। बस ये बहुत आ रहे मत कट। चल आके बंद करके मैं जाना।
अरे काय शूटिंग?
ओय सीधा रे.
का रे भाई, वायर बियर कट आहे ना? लाईन कट केली ना?
जाओ. हमारा भी ले रहे यार. चले भाई.
नाही ना? जाऊ नको रे, जाऊ नको ना.
आता तुमच्या स्वप्नातील घर तुमच्या बजेटमध्ये. तुम्हाला जर घर बांधायचे आहे तर उत्कृष्ट डिझायनिंग सोबत 2D 3D planning, government sanctioning सर्व प्रकारच्या बांधकामासाठी भेटा engineer Sohail Patel, consultant, contractor, supervision, maintenance work, building एस्टिमेटसह सर्व प्रकारच्या बांधकामासाठीची लागणारी आपली गरज एकाच ठिकाणी पूर्ण होईल. एक वेळ अवश्य भेट द्या. सोहेल patel, मोबाईल क्रमांक 7758804849.
yawal पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर परवीन मुंडे यांनी भेट देत कामकाजाचा आढावा घेतला. तसेच या भेटीदरम्यान एका कार्यक्रमाचं आयोजन करीत कार्यक्रमात तालुक्यात विविध गावामध्ये नियुक्त करण्यात आलेल्या ग्राम सुरक्षा दलातील तरुणांना त्यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीमध्ये पोलीस अधीक्षक डॉक्टर परवीन मुंडेसह faijpurचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक सुधीर पाटीलसह तालुक्यातील पोलीस पाटील आणि ग्राम सुरक्षा दलात नवनियुक्त तरुण उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर परवीन मुंडे यांनी तरुणांना आगामी काळात ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून पोलीस भरतीची देखील संधी उपलब्ध आहे, तेव्हा आतापासून जर आपण जबाबदारीने काम केले व कठोर परिश्रम घेतले तर आगामी काळात पोलीस दलाचे प्रशिक्षण देखील त्यांना पोलिसांमार्फत दिले जाईल आणि पोलीस भरतीत सदर देण्यात आलेले प्रशिक्षण उपयुक्त ठरेल असं प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक परवीन मुंडे यांनी सांगितले.
की आपला चोर तिकडे जातो आणि दुसरीकडे चोर करतो, दुसरीकडचे चोर इकडे येतात, इकडे चोरून परत जातात, म्हणजे ही अशी पद्धत असते. तर किमान कोणाच्या ना कोणाच्या जनतेच्या 8 मोटरसायकली म्हणजे 20,000 30,000ला सेकंड हँड म्हटलं तरी मोटरसायकल आहे, तर 1.5-2 लाखाचा मुद्देमाल तर जस्ट कालच्या घटनेमधून उघडकीस आलेला आहे. कासोद्यामध्ये एक घरफोडी उघडकीस आली, ज्याचा आम्ही DIG सरांच्या हस्ते त्या ग्राम सुरक्षा दलाच्या सदस्यांचा सत्कार केला होता. आणि मी त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की यथोचित सत्कार सन्मान त्यांच्या कामाचा पोलीस दल करेल जेव्हा जेव्हा त्यांच्याकडून कोणतंही उत्कृष्ट कामगिरी होईल. आणि त्याच्या व्यतिरिक्त अधूनमधून पोलिसांच्या गाठीभेटी पोलीस ग्राम सुरक्षा दलाच्या सदस्याची नाईट राऊंड दरम्यान बीट हवालदार जेव्हा क्राईमच्या कामासाठी येतात किंवा इतर भेटींना येतात त्यावेळी सुद्धा होतील, याची सुद्धा या सूचना मी ऑलरेडी केलेल्या आहेत. वरिष्ठ अधिकारी कोणत्याही क्राईमच्या निमित्ताने, कोणत्या घटनेच्या निमित्ताने जर त्या गावात गेले, मग ते DYSP असतील, ॲडिशनल SP असतील किंवा मी स्वतः असेल, तर त्या निमित्ताने त्या गावातल्या ग्राम सुरक्षा दलाशी निश्चितपणे भेटायचं, त्यांच्या घरी जा, त्यांना मोटिवेट करा. मी यांना सूचना दिलेल्या आहेत, कारण की तुमच्या उत्साहित राहण्याने पोलिसांना मदत होणार आहे, गावांच्या सुरक्षेचा प्रश्न डेफिनेटली सुटणार आहे. म्हणजे मी तर हे उघडकीस.
मिशन वात्सल्य अंतर्गत समितीमार्फत माहिती कार्यालयाच्या ईमेल IDवर तात्काळ सादर करावी असे आवाहन जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी डॉक्टर वनिता सोनकर यांनी केले. त्या मिशन वात्सल्य संदर्भात yawal तहसील कार्यालयात घेण्यात आलेल्या तालुका समन्वय व महिला आणि बाल कल्याण विभागाच्या संयुक्त बैठकीत बोलत होत्या. येथील तहसील कार्यालयामध्ये गुरुवारी मिशन वात्सल्य संदर्भात तालुका समन्वय समिती व महिला आणि बाल कल्याण विभागाची संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी डॉक्टर वनिता सोनकर, तहसीलदार महेश पवार, निवासी नायब तहसीलदार RK Pawar, महिला व बाल विकास विभागाच्या अर्चना आटोळे, yawal तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हेमंत बराटे, पंचायत समितीचे कक्ष अधिकारी सरवर तडवीसह महिला आणि बाल विकास प्रकल्प कार्यालयाच्या मुख्य सेविका उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये ज्या कुटुंबात कोरोनामध्ये जे कुटुंबातील कर्ते व्यक्ती मेलेले आहेत त्या कुटुंबांच्या बालकांसाठी विविध योजना राबवल्या जाणार आहेत. तेव्हा अधिक माहितीसाठी येथील पंचायत समितीमध्ये असलेल्या बाल विकास प्रकल्प कार्यालयाशी संबंधितांनी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. yawal तालुक्यातील पहिलेच QCI व DGET मान्यताप्राप्त श्री गणेश ITI yawal या ठिकाणी फिटर, इलेक्ट्रिशियन व बांधकाम पर्यवेक्षण या ट्रेडसाठी प्रवेश देणे सुरू. प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणानंतर हमखास नोकरीची संधी व संस्थेच्या माध्यमातून कॅम्पस इंटरव्ह्यू घेतले जाणारे पहिलेच yawal तालुक्यातील श्री गणेश ITI yawal. तेव्हा त्वरा करा उज्ज्वल भविष्यासाठी.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. पत्ता: सातोद रोड, नवीन कन्या शाळेजवळ, श्री गणेश ITI yawal. संपर्क 9370948482.
येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नुकतेच आगीपासून सुरक्षेसाठी फायर युनिट लावण्यात आले आहे. याचं ट्रेनिंग देखील कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहे. तेव्हा शुक्रवारी या फायर युनिटची तपासणी करण्यासाठी जिल्ह्याहून पथक आले होते. या पथकाने रुग्णालयात लावण्यात आलेल्या फायर युनिटच्या विविध साहित्याची पाहणी केली, तसेच कोणती फायर युनिट कधी व कसे वापरावे याची माहिती कर्मचाऱ्यांना दिली. या पथकातील प्रमुख मनीष चौरे यांनी रुग्णालयात लावण्यात आलेल्या सर्व साहित्याची पडताळणी केली, तसेच आगीपासून संरक्षणकरिता लावण्यात आलेले उपकरण कुठे कुठे लावले आहे हे देखील त्यांनी तपासले. तालुक्यातील सावखेडा सीम येथील आदिवासी एकता प्रतिष्ठानच्या वतीने यंदा तब्बल 2 वर्षानंतर आदिवासी तळवी भिल्ल समाज सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या 7 मे रोजी सदर सामूहिक विवाह सोहळा आयोजित असून यामध्ये सहभागी होणाऱ्या वधूवरांना आपले नाव नोंदवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नाममात्र फी वधूवरांकडून घेऊन 1001 रुपयामध्ये या ठिकाणी विवाह लावला जाणार आहे. corona संकटात गेल्या 2 वर्षापासून आदिवासी एकता प्रतिष्ठान सावखेडा सीम यांच्या वतीने आयोजित सामूहिक विवाह सोहळा रद्द होता. यंदा corona विषाणूचा प्रादुर्भाव ओसरल्याने प्रशासनाकडून मुभा मिळत आहे, म्हणून आदिवासी तळवी भिल्ल समाज सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तेव्हा येत्या 7 मे रोजी सदर सामूहिक विवाह सोहळा होणार असून यामध्ये सहभाग घेऊ इच्छुक वधूवरांनी नाममात्र फी 1001 रुपये भरून या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये आपला विवाह लावून घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या सामूहिक विवाह सोहळ्यात सहभागी होणाऱ्या जोडप्यांना कन्यादान योजनेचा लाभ दिला जाणार असून विवाह सोहळ्यात कायदेशीर वधूवरांचे वय पूर्ण असणे आवश्यक आहे. तसेच कन्यादान योजनेसाठी विविध कागदपत्रांची पूर्तता करणे देखील आवश्यक आहे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या सामूहिक विवाह सोहळ्यात नाव नोंदणीसाठी शरीफ तळवी, नवाज तळवी, जावेद तळवी, रमजान तळवी, शाहरुख तळवी, मोहसिन तळवी, बिस्मिल्ला तळवी, नसीम तळवी, असलम तळवी, समीर तळवी, हुसेन तळवी, बिलाल तळवी, रफिक तळवी, फिरोज तळवी, मेहरबान तळवी, मतीन तळवीसह संपूर्ण आदिवासी एकता प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांशी आपण संपर्क साधू शकता.
बिनशेती प्लाट क्षेत्राच्या तुकडे खरेदीस मान्यता देण्यासाठी माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांच्या वतीने आता मंत्रालयात पाठपुरावा केला जात आहे. यावलला त्यांच्या भेटीदरम्यान अनेकांनी बिनशेती प्लाट क्षेत्राच्या तुकडे खरेदी प्रश्न त्यांच्याकडे मांडला होता. शहरात नुकतेच राज्याचे माजी महसूल मंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे हे आले होते, तेव्हा त्यांच्याकडे अनेकांनी बिनशेती प्लॉट क्षेत्राच्या तुकडे खरेदीचा प्रश्न मांडला होता. या बिनशेती तुकड्या बंदीमुळे जे घरकुलधारक आहेत त्यांना देखील छोटा प्लॉट खरेदी करता येत नाही आहे. प्लॉट जरी खरेदी केला तर शासनाकडे 25% नजराणा भरून तो नावावर लावण्याची अट faijpurचे प्रांताधिकारी कैलास कडलग यांच्याकडून टाकण्यात आली आहे. तेव्हा या सर्व समस्या yawalचे माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, yawalचे माजी प्रभारी नगराध्यक्ष राकेश कोलते, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, सावदा येथील पंकज येवले यांनी राज्याचे माजी महसूल मंत्री व राष्ट्रवादीचे नेते एकनाथराव खडसे यांच्याकडे मांडल्या. तेव्हा माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांच्यासोबत भ्रमणध्वनीवरून चर्चा केली व नागरिकांना येणाऱ्या समस्यासंदर्भात त्यांना माहिती दिली. तेव्हा लवकरच सरकारी पातळीवर याची दखल घेत नव्याने शासन निर्णय काढून तुकडे खरेदीस मान्यता देण्याचा निर्णय हा सरकारकडून घेण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे अव्वर मुख्य सचिव डॉक्टर किरीर यांनी दिली आहे.
हो. काय भाव आहे पोटॅशचा?
दीपू हा, पोटॅशचा भाव सांगतो पोटॅशचा भाव विचारताय. 1700 रुपये.
1700.
850 रुपये होता मागच्या 200085 पर्यंत.
1700 रुपयाचे 50 थैली.
हो, 50 किलो.
एक क्विंटल
50च किलो.
म्हणजे 3400 रुपये द्या क्विंटलला.
हो.
आणि बाकीच्या किमती
बाकी DAP 2000 रुपये. DAP 2000.
DAP 15 15 15 20 20 0.
15 15 1500 रुपये. 20 20 0 1315 रुपये.
आणि युरिया
युरिया 266, 266.
वाढवण्यात
तुम्ही निर्णय घेतलेला असणार
300 रुपयाच्या वर जाऊ देणार नाही.
कालच ते नाशिकचे मोहीम अधिकारी आले होते, विजय पवार, त्यांनी आठवण काढली होती तुमची.
आता नवीन मोहीम अधिकारी आले, पूर्वी MS Chaudhari होते ना,
तर पवार म्हणून आहे म्हणजे मनमाडचं. ते काल येऊन गेले दुकानामध्ये, त्यांना यायचं वेळ आहे. मला भाऊ
हो.
मला भेटायचं म्हणून कसं
फोन लावून दिला असता.
हो.
हाँ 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 भाई, 2 मिनट. ये पहले साहब से बात करवा दो.
मी करत नाही. yawal, Raver वगैरे या सगळ्या भागातलं जळगाव जिल्ह्याचा जे प्रॉब्लेम आता असा आहे की आपण खरेदीवर म्हणजे 4000 स्क्वेअर फूट असेल टीपीकडे, 2000 असेल, तर ते 2चा 2, 4चा 4, 8च्या आतच खरेदी करा. त्याच्यामध्ये तुम्हाला पोट हिस्से करता येणार नाही आणि तशी खरेदी पण होणार नाही. मोजणी केली पाहिजे.
हा, पोट हिस्से करता येतील, पण असे डायरेक्ट खरेदी नाही करता येणार.
मग एक मिनिट आहे,
पोट हिस्से टीपी मधून करावे लागतात मग.
पण ते टीपीमधून करावे लागतात. नाही, आता काय माहिती काय, टीपीची प्रोसेस इतकी लांब आहे आणि आता हे घरकुलं वगैरेच्यासाठी हां कोणाला लिहिलं आहे? गुढीबंद पाठक साहेबांकडे, पाठक साहेबांकडे, भूषण साहेब. मला काय म्हणजे आता आमचा प्रॉब्लेम एक असा आहे की ते पंतप्रधान आवास योजनेखाली 269 square foot minimum लागतं. पंतप्रधान आवास योजनेसाठी 269 स्क्वेअर फूट मिनिमम लागतं आणि आता ह्याच्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे की ते हिस्से पडत नाही आणि ते गरीब लोक आहे. आता ते नाही नाही नाही, लेआउट झालेलेच आहे.
हे जे झालेले आहे.
तुमच्या लक्षात आलं आहे, लेआउट झालेला आहे, टीपीने मान्यता दिलेली आहे, पण त्या प्लॅनमध्ये 4000चा स्क्वेअर फूट आहे.
1500 समजा.
आता कोणी 1500चा आहे.
750 आहे.
500 करता यायला पाहिजे बुवा.
हा हा, त्याच्यामध्ये किंवा एखादा लहान प्लॉट करायला तुकडा करून विकायला परवानगी द्यावी एवढंच आहे. बाकी त्याला हा तेवढं क्लिअर करा. आणि एखादं
करतो उल्लेख.
शहरात मेन रोडवर असलेल्या म्हसोबा मंदिराजवळ अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह व भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. हे यंदाचे 9वे वर्ष आहे. या कार्यक्रमामध्ये कथा प्रवक्ते म्हणून हबप धर्मराज महाराज कासारखेडेकर हे आहेत.
सप्ताहाला 26 march रोजी सुरुवात होत असून समारोप 2 एप्रिल रोजी होणार आहे. दरम्यान सप्ताहात दैनंदिनी कार्यक्रमात सकाळी 5 ते 6 काकड आरती, 8 ते 10 व 3 ते 5 कथा, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ आणि रात्री 8 ते 10 हरिकीर्तन असा कार्यक्रम आहे. या सप्ताहामध्ये शनिवारी हबप विजय महाराज टाकरखेडा, रविवारी हबप संजय महाराज मोहराळे, सोमवारी हबप सुभाष महाराज भालोद, मंगळवारी हबप जयेश महाराज वाघळूद, बुधवारी हबप देवगोपाल शास्त्री आळगाव, गुरुवारी हबप माधव महाराज धानोरा, शुक्रवारी हबप सूर्यभान महाराज शेळगाव, शनिवारी हबप जगन्नाथ महाराज यांचे कीर्तन होईल. तर हबप धनराज महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता होणार आहे. तेव्हा या संपूर्ण सप्ताहाचा लाभ भक्त भाविकांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. तालुक्यातील डांभुर्णी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी संचालक मंडळाची बैठक 23 march रोजी झाली. या बैठकीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी MP Bharambe यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड करण्यात आली. या सभेत संस्थेच्या चेअरमनपदी डांभुर्णी येथील प्रगतिशील शेतकरी तथा जळगाव येथील प्रख्यात हृदयरोगतज्ञ डॉक्टर विवेक दिवाकर चौधरी तर व्हाईस चेअरमनपदी बाळकृष्ण पंडित सोनवणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेच्या संचालक मंडळात झालेल्या निवडणुकीत शेतकरी पॅनलचे 13 संचालक निवडून आले होते. शेतकरी पॅनलचं नेतृत्व डॉक्टर विवेक चौधरी व सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष पुरुजित चौधरी यांनी केले होते. संचालक प्रवीण महाजन, उमाकांत भादले, जितेंद्र भंगाळे, ललित चौधरी, सुहास सरोदे, भीमराव फालक, राजू कोळी, गोकुळ कोळी, सौभाग्यवती कांचन फालक, सौभाग्यवती सुजाता फालक, टेनीराम सरोदे सभेत उपस्थित होते. तेव्हा या नवनिर्वाचित संचालक मंडळाकडून डांभुर्णी विविध कार्यकारी सोसायटीला गतवैभव प्राप्त करण्यासाठी तसेच शेतकरी सभासदांना नवनवीन उपक्रम राबवत त्यांच्या विकासासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहू असे आश्वासन नवनिर्वाचित चेअरमन डॉक्टर विवेक चौधरी यांनी दिले. यावेळी सचिव संजय महाजन, तोताराम भारंबे यांनी सभेचे कामकाज पाहिले. या सभेत पंचायत समितीच्या माजी सभापती पल्लवीताई पुरुजित चौधरी, अखिल भारतीय सरपंच परिषदचे जिल्हाध्यक्ष पुरुजित भाऊ चौधरी, हेमराज फालक, अनिल भीमराव साठे, भरत सोनवणे, ललित फालक, जगन्नाथ चौधरी, अरुण चौधरी, माजी चेअरमन अंकुश फालक, सुभाष फालक आदींची उपस्थिती होती. तालुक्यातील hingno प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत उपकेंद्र न्हावी आहे. या न्हावी उपकेंद्रामार्फत गुरुवारी जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला व विद्यार्थ्यांच्या सहभागाने हातात विविध बोधवाक्य असलेली फलकं घेऊन रॅली काढण्यात आली.
तेव्हा गावात काढण्यात आलेल्या या रॅलीने नागरिकांचं लक्ष वेधलं होतं. तर या रॅलीनंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये एक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये उपस्थितांना क्षयरोग संदर्भातील संपूर्ण माहिती, क्षयरोगाचे प्रकार, निदान, उपचार, निक्षय पोषण योजना अंतर्गत क्षयरोगधारकांना मिळणारा 500 रुपयाचा लाभ, आवश्यक पोषण आहार, क्षयरोग आरोग्य साथी मोबाईल ॲप या संदर्भातील सखोल माहिती नागरिकांना देण्यात आली. तर या कार्यक्रमामध्ये नागरिकांची विविध प्रश्नांवर उत्तरं देखील उपस्थितांनी दिले आणि क्षयरोग संदर्भात आपण काय काळजी घेतली पाहिजे याची माहिती यावेळी देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका लता दिनकर महाजन, संजय नेहते, उपशिक्षक प्रदीप बेंडाळे, मीना तडवी, माया तायडे, अलका बोर्दे, चंद्रशेखर पाटील, आरोग्यसेविका पल्लवी भारंबे, आरोग्यसेवक विलास महाजनसह गावातील सर्व आशा स्वयंसेविका, सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. मोठ्या उत्साहात गावात क्षयरोग संदर्भात जनजागृती करीत जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला.
होत नाही गाड्यांमुळं.
तेव्हा या घडामोडीसह आज इथेच थांबतो. नवीन घडामोडीसह उद्या पुन्हा आपली भेट घेईल. धन्यवाद.